शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ताच नसेल तर शेती करणार कशी? वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांचा हा नेमका काय प्रश्न आहे? 2023 पासून हे शेतकरी रस्त्यासाठी प्रशासनाच्या दारात फिरत आहे. तहसीलदारापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत निवेदन देत आहेत, मात्र अद्यापही रस्त्याचं समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. आता शेतकऱ्यांनी थेट विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांची रस्त्यासाठीची लढाई दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे. गट क्रमांक 31 मधून शेतकऱ्यांना रस्ता मिळावा यासाठी 2023 पासून हे शेतकरी तहसील कार्यालय, महसूल विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय अशा सगळीकडे पाठपुरावा करत आहेत. तहसीलदार धीरज मांजरे यांच्या कार्यकाळात शासकीय अहवाल तयार करून शेतकऱ्यांना हा रस्ता देण्यास मंजुरी देण्यात आली होती. इतकंच नव्हे तर वाशिम जिल्हाधिकारी यांनीही त्याच अहवालावर शिक्कामोर्तब केलं होतं. मात्र सध्याचे तहसीलदार कुणाल झालटे यांच्याकडून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात कोणतीही ठोस पावलं उचलली जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात पोहोचण्यास प्रचंड अडचणी निर्माण झाल्या असून शेती कामात थेट परिणाम होत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयाला निवेदन देऊन 18 सप्टेंबर 2025 रोजी थेट आयुक्तालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांनी सांगितलं की जर रस्ता तातडीने मंजूर करण्यात आला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल.
मला येथील शेतकरी दिनेश गणेशराव सावरकर आणि हे पाझर तलाव झालेला आहे इसकपूर शिवारात. आमचं क्षेत्र म्हणजे आमचं शेती इसकपूर शिवारातनी आहे. तरी हे 1996 साली हे पाझर तलाव झालेला आहे. इथं आमच्या इथून आमचा रस्ता गेलेला आहे आणि इथपर्यंत आम्हाला रस्ता कायम आहे, इथपर्यंत रस्ता आहे. आणि इथून आम्हाला धीरज मांजरे साहेबांनी अहवाल मंजूर करून दिला होता, तरी त्या अहवालाची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. तरी आता नवीन तहसीलदार साहेब झालटे साहेब आलेले आहे. त्या झालटे साहेबांनी अजूनही अहवाल तो मंजूर करून दिलेला नाही. अजूनही रस्ता आम्हाला बुडीत क्षेत्रातून देत आहे. तो रस्ता अजून कायम अजून आम्हाला बुडीत क्षेत्र वगळून धीरज मांजरे साहेबांनी बुडीत क्षेत्र वगळून तो उर्वरित क्षेत्र यशवंत शंकर सावरकर यांच्या क्षेत्रातून दिलेला आहे. तरी तो रस्ता अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. तरी आता पावसाळ्याचा दिवस आहे, झडी लागलेली आहे, तरी आम्हाला तो रस्ता अजून पण मिळाला नाही. आमचे पीक पाणी सर्व वावरातनी आहे, ते अजूनपर्यंत आम्ही वावरात जाऊन पाहिलेलं नाही. ते सर्व पीक पाणी आमचं सर्व पाण्यानं कसं झालं काय झालं हे अजूनपर्यंत आम्हाला माहीत नाही, कारण की आम्ही वावरात झाले आम्हाला रस्ता कोणी नाही. आणि इकडे प्रेमसंबंधाची माणसं आहेत, ते पण आम्हाला 5-6 वर्षापासून ते पण आम्हाला वावरात जाऊ देत नाही. आणि 1919 2021पासून आमची तहसीलदार साहेबाकडे, कलेक्टर साहेबाकडे 5 वर्षापासून आमची केस चालू आहे, तरीसुद्धा आम्हाला रस्ता मिळालेला नाही.
शेतकऱ्यांच्या या मागण्या केवळ त्यांच्या वैयक्तिक सोयीसाठी नसून शेतीत पोहोचून अन्नधान्य उत्पादन सुरू राहावं यासाठी आहेत. आता प्रशासनाने तात्काळ कारवाई करून रस्त्याचा प्रश्न सोडवावा असं शेतकऱ्यांचं स्पष्ट मत आहे. 18 सप्टेंबरला होणाऱ्या उपोषणाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.